वसईमध्ये नाताळाची धूम पाहायला मिळते. चर्चमध्ये प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधवांची गर्दी पाहायला मिळाली आहे. सकाळपासूनच प्रार्थनेसाठी वसईच्या नंदाखाल होली स्पिरिट चर्चमध्ये गर्दी पाहायला मिळाली. वसईच्या नंदाखाल होली स्पिरिटमधून आढावा घेतलाय आणि नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयराज राजीवेडे यांनी. पाहुयात.
नाताळच्या सणाला आज सकाळी पहाटेपासून सुरुवात झालेली आहे. एकूणच काल रात्री नऊची मिसा संपल्यानंतर रात्री बारा वाजता प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाल्यानंतर जे ख्रिस्ती बांधव आहेत ह्या नाताळ सणाचा आनंद उत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत इथले काही ख्रिस्ती बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगाल, नाताळ आहे, नाताळचा जल्लोष कशा प्रकारे साजरा केला जाईल, काय सांगाल?
नाताळ हा आमच्या ख्रिस्ती धर्मातला सगळ्यात मोठा सण आणि त्याच्यात बाहेर परदेशातले लोक जो घरी येतात, कुटुंब सर्वात बरोबर साजरा करतं आणि इतकं छान साजरा करतं की त्यांना आयुष्यभर ते पुरतं, म्हणजे वर्षभर पुरतं अशी ती आठवणी राहतात.
नाताळचा सण प्रत्येक घरामध्ये, समाजामध्ये आणि जगामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी साजरा केला जातो. प्रत्येक घरामध्ये आनंद राहावा, लोक सगळे सुखी समाधानी राहावेत आणि प्रभू ख्रिस्ताची कृपा त्यांच्यावर राहावी, आशीर्वाद राहावा, हीच प्रार्थना नाताळच्या सणाच्या निमित्ताने आपल्या ख्रिश्चन बांधव करत असतात.
आपल्यासोबत काही ख्रिस्ती महिला भगिनी आहेत, आपण त्यांना विचारूया. मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारे आजचा नाताळचा सण तुम्ही घरी साजरा करणार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही खूप पकवाने वगैरे करतो, पण आमची मुलं आहेत ना ती लायटिंगचे वगैरे करतात. म्हणजे ते काय सांगतात की फटाके फोडून धूर करून आणि दुसऱ्याला त्रास देण्यापेक्षा आपण लायटिंग केली तर सर्वांची मन आनंदित होतात, म्हणून ते लायटिंगवर जास्त हे करतात. स्त्रिया जे असतात ते घरात सर्व प्रकवा पकवाने, कोणते गोड पदार्थ असतात ते करतात आणि जेवणाचे पदार्थ करतात.
कॅमेरा पर्सन राजू बारसस्वामी, जयराज राजवडे, Jai Maharashtra News, विरार.